विरोधी पक्षनेते विनोद तावडेंकडून जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्तावाची नोटीस. उद्धव ठाकरे यांच्या पंधरा दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्याची औरंगाबादमध्ये सांगता, जानेवारीपासून करणार राजकीय दौऱ्याला सुरुवात. नागपूर कसोटीच्या दुसऱ्या डावात इंग्लंडची संयमी फलंदाजी, टीम इंडियाला मालिकेत कमबॅक करू न देण्याची इंग्लंडची कूटनीती. महाराष्ट्रात खेळांच्या पायाभूत सुविधांकडे शासनाचं दुर्लक्ष, बेसबॉल संघाकडे सरावासाठी साहित्यच नसल्याचं उघड. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्तावाची नोटीस दिली. सिंचनाच्या श्वेतपत्रिकेतली माहिती खोटी असल्याचं सांगून तावडेंनी ही नोटीस दिली. कृषी सचिवांची माहिती योग्य होती, ती आणि श्वेतपत्रिका या दोन्हीमधल्या माहितींमध्ये तफावत असल्याचं तावडे यांचं म्हणणं आहे. शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या पंधरा दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्याची आज औरंगाबादमध्ये सांगता झाली. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेनेतल्या कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधून पक्षावरचं दुःखाचं सावट दूर करण्याचा उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केला. उद्धव ठाकरे जानेवारी महिन्यापासून राज्यातल्या राजकीय दौऱ्यांना सुरुवात करणार आहेत. नागपूर कसोटी जिंकून चार कसोटी सामन्यांच्या मालिकेत बरोबरी साधण्याचं टीम इंडियाचं स्वप्न अधुरं राहण्याची चिन्ह आहेत. या कसोटी सामन्यात इंग्लंडनं चौथ्या दिवसाखेर तीन बार एकशे एकसष्ट धावांची दमदार मजल मारली. खेळ संपला त्यावेळेला जोनाथन ट्रॉट सहासष्ट आणि इयान बेल चोवीस धावांवर खेळत होते. या कसोटीच्या दुसऱ्या डावात इंग्लंडची आघाडी एकशे पासष्ट धावांची झाली आहे. महाराष्ट्रात खेळांच्या पायाभूत सुविधांकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्याची आणखीन एक घटना समोर आली आहे. महाराष्ट्राच्या अंडर सेव्हन्टीन बेसबॉल संघाकडे सरावासाठी कोणत्याही प्रकारचं साहित्य नसल्याचं समोर आलंय. बेसबॉल खेळणारे हे खेळाडू छत्तीसगडमध्ये होणाऱ्या अंडर सेव्हन्टीन स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत. मात्र त्यांना सरावासाठी भंडारा जिल्हा क्रीडा संकुलात साधा बेस आणि बॉल उपलब्ध नाही. पण जिल्हा क्रीडा अधिकारी मात्र बेसबॉल सराव शिबिरातील परिस्थितीविषयी काहीही बोलायला तयार नाहीत.